नवापूर नगर परिषद निवडणुकीत प्रभाग नऊ मध्ये काँग्रेसचा झंझावात. ना नशेने ना नोटाने, आपला विकास होईल एका वोटाने या मंत्रावर जनतेचा अभूतपूर्व विश्वास. नवापूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या पार्श्वभूमीवर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसने जनतेचा आवाज विकासाचा ध्यास या ब्रीद वाक्यासह प्रभाग क्रमांक नऊ मध्ये आक्रमक प्रचाराला वेग दिलाय. आमदार शिरीष नाईक यांच्या नेतृत्वाखाली घराघरात घेण्यात आलेल्या दारी भेटींना मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार दीपचंद प्रेमलाल जयस्वाल यांच्या नेतृत्वावर आणि पारदर्शक कारभाराच्या आश्वासनावर नागरिकांचा विश्वास दृढ होत आहे. प्रभाग नऊ मधील काँग्रेसचे दोन्ही नगरसेवक उमेदवार चंद्रकांत शिवदास नगराडे आणि कविता दिनकर बेंद्रे यांच्या प्रचारातील दमदार उपस्थितीमुळे काँग्रेसची लाट अधिक प्रबळ होत आहे. चंद्रकांत नगराडे यांनी मतदारांना केलेल्या आवाहनात एक मताची ताकद बदल घडवते, आमचा लढा विकासाचा आणि स्वच्छ कारभाराचा असे ठामपणे सांगितले. तर कविता दिनकर बेंद्रे यांनी महिलांच्या सुरक्षेपासून मूलभूत सुविधांपर्यंत सर्व प्रश्नांवर काम करण्याचा निर्धार व्यक्त केला. प्रभागातील नागरिकांनी दोन्ही उमेदवारांच्या कार्यशैलीवर आणि संपर्क मोहिमेवर समाधान व्यक्त करत हाताचा पंजा चिन्हावर विश्वास दाखवलाय. मतदारांचा वाढता उत्साह आणि काँग्रेसला मिळणारे प्रचंड जनसमर्थन पाहता प्रभाग नऊ मध्ये काँग्रेसच्या विजयाची जोरदार चिन्हे दिसत आहेत. नवापुरात विकासाचे नवे पर्व सुरू होण्याचा विश्वास यामुळे अधिक दृढ होत आहे.
नगराध्यक्षाचे उमेदवार आमचे प्रेम प्रेमचंद दीपचंद जयस्वाल अ, यांना ते नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत आपले आणि अ, इतर प्रभागातील सर्व काँग्रेस पक्षांचे नगरसेवक, नगरसेविका आणि आम्ही या प्रभाग क्रमांक नऊ मधून अ, काँग्रेस पक्षाकडून निवडणूक लढवत आहे. तरी दोन तारखेला, दोन डिसेंबरला आपण आपलं बहुमूल्य मत देऊन आम्हाला प्रचंड मतांनी निवडून द्यावे. सर्व पॅनलच्या पॅनलला आपण प्रचंड मतांनी निवडून द्यावे अशी विनंती करतो. नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसची या प्रभाग क्रमांक नऊ आणि इतर सर्व प्रभाग एक ते अकरा पर्यंत काँग्रेस पक्षाचा मानस आहे की नवापूर शहराचा सर्वांगीण विकास व्हावा यासाठी अ, माननीय शिरीषदादा जे आपले आमदार आहेत कार्यसम्राट, ते आपल्या नगरपालिकेला मागच्या वेळेस पण भरपूर निधी आणला, पण काही नगरसेवकांच्या अ, चुकीच्या धोरणांमुळे तो निधी वापरला गेला नाही. परंतु दादाने आता असे सक्षम उमेदवार दिलेले आहेत जे माझ्यासारखे प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी चंद्रकांत शिवदास नगराडे व कविता बाई बेंद्रे हे या प्रभागामधून उमेदवारी करत आहे. तरी माझ्या प्रभागातल्या नऊ प्रभाग क्रमांक नऊ मध्ये मी सर्व मतदार बंधू भगिनींना आवाहन करू इच्छितो की मी आपल्या प्रभागाचा सर्वांगीण विकास करेन, एवढी मी तुम्हाला शाश्वती देतो, ग्वाही देतो. तुम्ही मला प्रचंड मतांनी विजयी कराल अशी मला खात्री आहे आणि तुम्ही प्रचंड मतांनी विजयी करा अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.